अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, स्वामींच्या केंद्रात ज्यावेळी आपण जातो, प्रत्येक स्वामी भक्ताने, प्रत्येक स्वामी सेवेकराने हे नियम पाळले पाहिजेत. ज्यावेळी आपण स्वामींच्या केंद्रात जातो, मठात जातो, त्यावेळी कोणते नियम पाळले पाहिजेत किंवा प्रवेश केल्यानंतर म्हणजे केंद्रात आत गेल्यानंतर कोणते नियम पाळले पाहिजेत किंवा महिलांनी आवर्जून कोणते नियम पाळले पाहिजेत याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, काही सेवेकरी असतील जे खूप वर्षापासून जुने सेवेकरी आहेत, जुने स्वामी भक्त आहेत, ते बरेच वर्ष झालं स्वामी सेवेत आहेत, जे स्वामी केंद्रात जातात त्यांना हे नियम कदाचित माहीत असतील, पण जे आत्ता स्वामी सेवेत आले आहेत, स्वामी मार्गात आले आहेत त्यांच्यासाठी ही माहिती नवीन असेल किंवा माहिती माहीत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या अनेक नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. तर बघा, स्वामींच्या केंद्रात कधीकधी काही लोक दररोज जातात, दररोज स्वामी दर्शनासाठी दररोज केंद्रात जातात. काही लोक असे असतात जे गुरुवारी जातात, पण काही लोक असे असतात जे ज्यांना वेळ मिळेल त्यावेळी ते स्वामी दर्शनासाठी जात असतात. पण तुम्ही दररोज जा, आठवड्यातून जा किंवा कधीही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी जा, पण ज्यावेळी पण जाताय त्यावेळी हे नियम आवर्जून पाळा. बघा, या प्रत्येक नियम, बघा हे 7-8 जे नियम आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक नियमामागं काही ना काही महत्त्व आहे आणि प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी हे नियम प्रत्येक स्वामी भक्ताने केंद्रात आल्यानंतर पाळलेच पाहिजेत किंवा गुरुमाऊलींनी हे नियम पाळण्यास प्रत्येक स्वामी भक्ताला सांगितलेलं आहे. तर बघा, स्वामींच्या केंद्रात मठात प्रवेश करताना पहिला नियम पहिला कोणता पाळला पाहिजे, तर ज्यावेळी तुम्ही प्रवेश करणार आहे त्यावेळी तुमचे पाय जे आहेत ते स्वच्छ धुवूनच तुम्हाला स्वामींच्या केंद्रात मठात गेलं पाहिजे. बघा, ज्यावेळी जिथे स्वामींचं केंद्र आहे, मठ आहे, तिथे ती सोयच केलेली असते बघा की तुम्ही पाय धुतल्याशिवाय आत जाऊच शकत नाही. म्हणजे फ्रंटलाच पहिल्यांदाच एक छोटंसं तलाव असतं म्हणजे पाण्याचं, आणि त्यात तुम्ही पाय ठेवूनच, तुमचे पाय स्वच्छ धुवूनच तुम्ही आत प्रवेश करू शकता. त्याखेरीज तुम्ही आत केंद्रात जाऊच शकत नाही, अशी सोयच केलेली आहे. त्यामागचं महत्त्व काय बघा, तर ज्यावेळी पण आपण इकडून तिकडून फिरून येत असतो, अनेक विचार, अनेक नको ते विचार, वाईट विचार आपल्या मनात असतात, ते विचार आपण करत असतो आणि अनेक लोकं आपल्याला जे भेटलेले असतात त्यांचा देखील, त्यांच्या विचारांचा देखील आपल्या मनावर परिणाम होत असतो, नकारात्मक परिणाम होत असतो आणि त्या विचारांच्या वाईट लहरी किंवा तरंग जे आहेत ते आपल्यासोबत स्वामींच्या केंद्रात जाऊ नयेत किंवा वाईट विचार आपल्यासोबत दर्शनासाठी आपण घेऊन जाऊ नये म्हणून आपण पहिल्यांदा आपल्या मनाची, शरीराची शुद्धी करायची आहे. जी काही आपल्या मनात नको ते विचार आहेत ते घालवायचे आहेत, मलिनता दूर करायची आहे आणि मगच आपण शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे, असं त्यामागचं महत्त्व आहे. म्हणून पहिल्यांदा स्वामींच्या दर्शनासाठी जात आहे ना, तर तुमचे पाय स्वच्छ धुवा, हात पाय स्वच्छ धुवा आणि मगच स्वामींच्या दर्शनासाठी जा. तर हा नियम जो आहे तो प्रत्येक स्वामी भक्ताने, स्वामी सेवेकराने पाळलाच पाहिजे.
त्यानंतर ज्यावेळी तुम्ही पाय धुवून आत प्रवेश, बघा मी स्वतः एक म्हणजे हा अनुभव म्हणजे माझ्यासमोर हा प्रसंग घडलेला आहे. ज्यावेळी मी नृसिंहवाडीच्या केंद्रामध्ये गेलेले होते आणि त्यावेळी मी स्वतः पाय धुवत होते आणि एक कोणतरी भक्त होते जे स्वामींच्या दर्शनासाठी आत आमच्यासोबत <clears throat> येत होते, पण ते त्यांची जी वागणूक आहे ती मला कुठेतरी खटकली. ते पाय ओले व्हायला नकोत म्हणून तो जो तलाव असतो बघा त्यावरून उडी मारून ते आत गेले, पण ते त्यांचं वागणं कुठेतरी मला खटकलं, पण ओळखीचे नव्हते मी म्हणून काही बोलू शकले नाही. पण असं तुम्ही अजिबात करू नका. तुमचं पाय जे आहे ते स्वच्छ हातपाय धुवा आणि मग स्वामींच्या दर्शनासाठी जा. त्यानंतर दुसरा कोणता नियम आहे, ज्यावेळी तुम्ही पाय धुवून आत जाता त्यावेळी प्रत्येक स्वामींच्या केंद्रात मठात औदुंबराचं झाड जे आहे ते केंद्राच्या बाहेर असतंच असतं. तर त्या औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारल्याशिवाय आपण केंद्रात जाऊ शकत नाही. तर तुम्ही ज्यावेळी पण जाणार आहे डायरेक्ट तुम्ही केंद्रात जाऊ नका. औदुंबराला पहिल्यांदा बघा, औदुंबराच्या झाडामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो, 64 योगिनींचा वास दत्त महाराजांच्या सोबत त्या औदुंबर वृक्षाखाली असतो. म्हणून पहिल्यांदा आपल्याला औदुंबराच्या झाडाचं दर्शन घ्यायचं आहे. 11 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. पण प्रदक्षिणा मारताना एक प्रदक्षिणा झालं की थोडं उभं राहायचं आणि परत दुसरी प्रदक्षिणा मारायची. एकसारख्या 11 प्रदक्षिणा आपल्याला अजिबात मारायच्या नाहीत. तर 11 प्रदक्षिणा मारून औदुंबराला नमस्कार करून आणि मगच आपण स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. आता केंद्रात गेल्यानंतर पहिल्यांदा प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही स्वामींना मुजरा करायचा आहे. बघा <clears throat> स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. जो स्वामी भक्त दररोजच्या दररोज स्वामींना मुजरा करतो, तुम्ही घरी असाल तर घरीसुद्धा तुम्ही सकाळी उठल्याबरोबर किंवा रात्री झोपताना आवर्जून स्वामींना मुजरा करा. स्वामींना मुजरा करणं अतिशय प्रिय आहे. तर गेल्या गेल्या पहिल्यांदा प्रत्येक स्वामी सेवेकराने, प्रत्येक स्वामी भक्ताने स्वामींना मुजरा केला पाहिजे. त्यानंतर आता महिला ज्यावेळी पण केंद्रात जातील त्यावेळी प्रत्येक महिलेच्या हातात एक ना एक किंवा एक दोन काचेच्या बांगड्या या असल्याच पाहिजेत. बघा, प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी हा नियम प्रत्येक महिलेला, प्रत्येक महिला सेवेकरीला हा पाळायला सांगितलेला आहे. ज्यावेळी तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाल, मठात जाल, त्यावेळी तुमच्या हातात एक किंवा दोन काचेची बांगडी ही असलीच पाहिजे. ज्यावेळी आता त्यानंतरचा कोणता नियम, ज्यावेळी पण तुम्ही स्वामींना, आता महिलांच्यासाठी ज्यावेळी पण तुम्ही स्वामींना मुजरा करणार आहे त्यावेळी तुमच्या डोक्यावरती पदर हा असलाच पाहिजे. आता तुम्ही जर ड्रेस घातला असाल तर तुमची ओढणी जी आहे ती तुमच्या डोक्यावर तुम्ही घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. तर हा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर त्यानंतर ज्यावेळी तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाल, मठात जाल, त्यावेळी लगेच असं मुजरा करून पाया पडून लगेच निघून तिथून यायचं नाही. थोडं एक 5 मिनटं जर भले तुम्हाला जास्त वेळ नसेल पण अगदी 5 मिनटं तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींच्या म्हणजे स्वामींच्या सेवेत तिथं एक थोडा वेळ तरी बसा, जेणेकरून तुमच्या मनातले जे विचार आहेत, तुमचे जे म्हणजे काय म्हणतो टेन्शन आहे ते त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. स्वामींचं 5 मिनटं नामस्मरण करा आणि मगच तुम्ही स्वामींच्या केंद्रातून बाहेर पडा. लगेच गेलाय, लगेच दर्शन घेतलाय, पाया पडलाय आणि तिथून निघून आलाय असं अजिबात करू नका. थोडा वेळ तरी केंद्रात बसा. तिथल्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या तुम्हाला तुमचं मन प्रसन्न करतील. म्हणून आपल्याला प्रत्येकाला थोडा वेळ तरी एक 5 मिनटं तरी बसून तिथं जप करायचा आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि मगच आपल्याला तिथून यायचं आहे. त्यानंतरचा कोणता नियम आहे बघा, स्वामींच्या केंद्रात/मठात गेल्यानंतर एक नियम जो आहे तो अगदी कटाक्षानं पाळला पाहिजे. बघा, ज्यावेळी पण तुम्ही स्वामींच्या केंद्रात/मठात जाल त्यावेळी कोणत्याही रंगाचा तुम्ही ड्रेस घाला, कुर्ता घाला, साडी घाला, पण काळ्या कलरचे कपडे घालून स्वामींच्या केंद्रात जाऊ नये किंवा गेलं नाही पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणून स्वामींच्या केंद्रात तुम्ही जर जाणार असाल तर काळ्या रंगाचा कपडा किंवा काळ्या रंगाची साडी, ड्रेस अजिबात परिधान करू नका. त्यानंतर ज्यावेळी पण तुम्ही केंद्रात गेलाय आणि त्यावेळी जर आरती चालू असेल, मग सकाळी गेलाय त्यावेळी आरती चालू असेल किंवा संध्याकाळी गेलाय त्यावेळी जर आरती चालू असेल आणि ज्यावेळी पण आरती चालू असेल आणि त्यावेळी तुम्ही जे औदुंबराला प्रदक्षिणा अजिबात घालायच्या नाहीत. आरती संपल्यानंतर तुम्हाला औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भले तुम्हाला कितीही घाई असेल, गडबड असेल, थोडा वेळ थांबायचा आहे, आरती पूर्ण होऊन द्यायची आहे आणि मगच तुम्हाला औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बघा, ज्यावेळी पण आरती चालू असते त्यावेळी औदुंबर वृक्षाच्या मध्ये आणि स्वामींच्या मध्ये येऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला आरती चालू असताना औदुंबराला प्रदक्षिणा अजिबात घालायच्या नाहीत. हा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक स्वामी सेवेकराने, प्रत्येक स्वामी भक्ताने आवर्जून पाळला पाहिजे. तर अगदी असे छोटे मोठे सेवा आहे म्हणजे सॉरी नियम आहेत ते आपल्याला माहीत असले पाहिजेत केंद्रात जाताना, केंद्रात गेल्यानंतर कोणते. आणि ज्यावेळी पण तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेल्यावरती एखादं पारायण करताय, एखादी संकल्पयुक्त सेवा करताय, त्यावेळी महिलांनी आवर्जून डोक्यावर पदर घेऊनच ती सेवा पूर्ण केली पाहिजे. सेवा करताना हातात 2 बांगड्या असल्याच पाहिजेत. ज्यावेळी तुम्ही ड्रेस घालत असाल तर डोक्यावर ओढणी घेऊन तुमचं ते जे कोणतं पारायण आहे, स्वामी चरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र असेल, ते पारायण करताना आवर्जून तुमच्या डोक्यावर पदर हा असलाच पाहिजे किंवा ओढणी असलीच पाहिजे. तर घरात देखील आपल्याला हा नियम लागू होतो. घरात देखील आपण एखादं पारायण करत असो त्यावेळी आवर्जून आपल्या डोक्यावर पदर हे असलाच पाहिजे. तर अगदी छोटेसे नियम आहेत पण आणि छोटीशीच माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. ज्यांना पण कुणाला माहीत नसेल त्यांना आता ही माहिती मिळाली असेल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा आजची माहिती कशी वाटली मला नक्की आवर्जून सांगा. जर व्हिडिओ आजचा आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.